भक्तीसार ग्रंथाचे महत्व. नवनाथ भक्तीसार हा ग्रंथ नवनाथ संप्रदायातील एक महत्त्वाचा आणि पवित्र ग्रंथ आहे. या ग्रंथात नवनाथांच्या दिव्यलीला आणि त्यांच्या चमत्कारांचे वर्णन केलेले आहे. या ग्रंथाच्या वाचनाने भक्तांना मानसिक शांती आणि समाधान मिळते. नवनाथ भक्तीसार ग्रंथाच्या पारायणाने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. या ग्रंथाच्या वाचनाने भक्तांना आध्यात्मिक ज्ञान मिळते आणि त्यांची भक्ती वाढते. पारायणाचे नियम आणि पद्धती. नवनाथ भक्तीसार ग्रंथाचे पारायण करताना काही नियम आणि पद्धतींचे पालन करणे आवश्यक आहे. पारायण करताना स्वच्छता आणि पावित्र्य राखणे आवश्यक आहे. पारायण करताना एकाग्रतेने वाचन करणे आवश्यक आहे. पारायण करताना नवनाथांची पूजा करणे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करणे आवश्यक आहे. पारायण करताना शांत आणि पवित्र वातावरणात वाचन करणे आवश्यक आहे. या ग्रंथाचे पारायण नऊ दिवसात नऊ पारायण केले जाते. पारायण समाप्तीच्या दिवशी नऊ लहान मुलांना भोजन दिले जाते. या ग्रंथाचे पारायण गुरुवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी केले जाते. पारायण करताना धुतलेली वस्त्रे धारण करणे आवश्यक आहे. तसेच आसन म्हणून घोंगडी, दर्भ किंवा लोकरीचे आसन वापरावे. पारायण करताना पूर्व दिशेला तोंड करून बसावे. पारायण सुरू करण्यापूर्वी श्री स्वामी स्तवन, मंत्रजप आणि श्री गणपती अथर्वशीर्ष वाचावे. ग्रंथाची गंध आणि फुलांनी पूजा करावी. नैवेद्यात दूध, कढी, साखर, पेढे किंवा उडदाचे वडे असावेत. धूप आणि अगरबत्ती लावावी. पारायण करताना पूर्ण श्रद्धा आणि एकाग्रतेने वाचन करावे. पारायण करताना कोणाशीही बोलू नये. रात्री घोंगडीवर झोपावे. पारायण झाल्यावर रोज श्री दत्तात्रेयाची आरती करावी. नवनाथ भक्तीसार ग्रंथाचे फायदे. नवनाथ भक्तीसार ग्रंथाच्या वाचनाने भक्तांना अनेक फायदे होतात. या ग्रंथाच्या वाचनाने भक्तांच्या जीवनातील अडचणी दूर होतात. या ग्रंथाच्या वाचनाने भक्तांना धन, यश आणि समृद्धी मिळते. या ग्रंथाच्या वाचनाने भक्तांना मानसिक शांती आणि समाधान मिळते. या ग्रंथाच्या वाचनाने भक्तांना आध्यात्मिक ज्ञान मिळते आणि त्यांची भक्ती वाढते. नवनाथ भक्तीसार ग्रंथाच्या वाचनाने अनेक प्रकारचे दोष दूर होतात. या ग्रंथाच्या वाचनाने ऐहिक आणि पारलौकिक कल्याण होते.